नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. संसदेचं पावसाळी अधिवेशन आजपासून म्हणजेच एकवीस जुलैपासून सुरू झालंय आणि एकवीस ऑगस्टपर्यंत संसदेचं पावसाळी अधिवेशन हे सुरू राहणार आहे. या दरम्यान शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवरती चर्चा होईल अशी अपेक्षा आहे. आज मात्र पहिल्याच दिवशी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी महागाई रोखण्यासाठी किंवा नियंत्रणात ठेवण्यासाठी आम्ही शेतकऱ्यांच्या शेतमालाचा भाव पाडतोय अशी अप्रत्यक्षरित्या कबुलीच दिली आहे. आता त्यांनी ही कबुली कशी दिली आहे, ते नेमकं काय म्हणाल्या आणि यावरती कोणी प्रश्न उपस्थित केलेला होता, ही सगळी भानगड नेमकी काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण आजचा the Agrowon show शेवटपर्यंत नक्की बघा. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांना एक प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. हा तारांकित प्रश्न होता सतरा क्रमांकाचा आणि हा प्रश्न उपस्थित केला होता समाजवादी पक्षाचे खासदार झिया उर रहमान यांनी. त्यांचं असं म्हणणं होतं की देशामध्ये युवक असतील म्हणजेच तरुण असतील, गरीब असतील आणि त्यासोबतच कुटुंबाचं उत्पन्न असेल ते वाढत्या महागाईमुळं कमी होतंय आणि वाढत्या महागाईला रोखण्यासाठी केंद्र सरकार काय पद्धतीचे प्रयत्न करते असा त्यांचा थेट प्रश्न होता. यावरती अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी लेखी उत्तरात असं सांगितलंय की केंद्र सरकारनं महागाई रोखण्यासाठी विविध प्रकारे नियंत्रण आणण्यासाठी त्यावरती विविध प्रकारे पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे आणि दुसरीकडे नवीन रोजगार हा कौशल्य आधारित निर्माण करण्यासाठी सुद्धा पुढाकार घेतलेला आहे. अशा प्रकारची माहिती केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी Lok Sabha त एकवीस जुलै रोजी दिली आहे. आता त्यांचं उत्तर नेमकं काय आहे ते आपण थोडंसं लक्षपूर्वक पाहूया. अन्नधान्याचा साठा वाढवणं, खुल्या बाजारात धान्याची विक्री आवश्यक तेव्हा आयात सुलभ करणं आणि निर्यात रोखणं, निवडक वस्तूंवर साठेबाजी मर्यादा लागू करणं, तसंच भारत ब्रँड अंतर्गत कमी दरानं अन्नपदार्थ विकणं यासारख्या उपाययोजना राबवण्यात आलेल्या आहेत. तसंच राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत एक्क्याऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं जात आहे, तर बारा लाख रुपयांपर्यंत वार्षिक उत्पन्न करमुक्त करण्यात आलंय आणि त्यामुळं सामान्य नागरिकांच्या हातात जास्त पैसा राहतोय असाही दावा केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केला आहे. खरं तर हे उत्तर ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे कळतं की केंद्र सरकारचा आत्तापर्यंतचा महागाई नियंत्रणाच्या नावाखाली जो काही अंकुश एक प्रकारे आणला जातो शेतमालाच्या भावावरती, त्यातनं शेतकऱ्यांचं अहितच होत आहे. म्हणजे आता यामध्ये आयात आणि निर्यात रोखण्यासाठी वारंवार निर्णय हे घेतले गेल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी सांगितलंय. दुसरीकडे निवडक वस्तूंवरती साठेबाजी ही केंद्र सरकारकडून लावण्यात आलेली होती. आपण जर का बघितलं तर मागच्या काळामध्ये राज्यातील प्रमुख पिकं जी आहेत त्यासोबतच देशातील जे काही प्रमुख पिकं आहेत की गहू, तांदूळ यासारखी पिकं असतील किंवा साखर असेल, यावरती निर्यात बंदी ही केंद्र सरकारनं घातलेली होती आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात या शेतमालाचे दर हे पडलेले होते. दुसरीकडे कापूस असेल, सोयाबीन असेल किंवा कांदा असेल यासारख्या पिकांसोबतच तूर, उडीद, मूग या कडधान्य पिकांचेही दर हे हमीभावाच्या खालीच आपल्याला मागच्या तीन वर्षांपासून पाहायला मिळत आहेत. आणि या निर्णयामुळं महागाई ही काबूत ठेवता आलेली आहे, परंतु याचा सगळ्यात मोठा फटका हा आपल्या शेतकऱ्यांना बसलेला आहे. खरं तर केंद्र सरकार, पंतप्रधान Narendra Modi हे सातत्यानं तीन ट्रिलियनवरून देशाची इकॉनॉमी ही पाच ट्रिलियनपर्यंत नेण्याचं स्वप्न पाहत आहेत, परंतु आजही आपल्या देशात एक्क्याऐंशी कोटी लोकांना आपल्याला मोफत अन्नधान्य हे वाटावं लागतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं केंद्र सरकारचे दावे ऐकून आपल्याला मोठी स्वप्न पडत जरी असली तरी वस्तुस्थिती मात्र त्या विरुद्ध आहे. आणि त्यामुळं आपण हेही लक्षात ठेवलं पाहिजे की केंद्र सरकार ज्या पद्धतीनं धोरणं आखतंय त्याचा सगळ्यात मोठा फटका हा शेतकरी वर्गाला बसतोय आणि या सगळ्याचा अनुभव मागच्या तीन वर्षापासून आपल्या देशातील शेतकरी हे घेत आहेत. आता दुसरी एक गोष्ट अशी की ज्यावेळेस महागाई ही नियंत्रणात आणली जाते तसा दावा हा केला जातोय, त्यासाठी काही संदर्भही केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी दिले त्यांच्या उत्तरामध्ये. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी असंही यावेळेस या उत्तरात सांगितलंय की किरकोळ महागाई दर जो काही आहे तो मागील सहा वर्षाच्या निच्चांकी पातळीवरती आहे. महागाई दर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पाच पूर्णांक चार टक्क्यांवरून दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये चार पूर्णांक सहा टक्क्यांवरती आल्याचंही केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सांगितलं. तर या वर्षीच्या पहिल्या म-, तिमाहीत म्हणजेच एप्रिल ते जून दोन हजार पंचवीसच्या दरम्यान महागाई दर दोन पूर्णांक सात टक्क्यांपर्यंत खाली आला असून जून दोन हजार पंचवीसमध्ये तो केवळ दोन पूर्णांक एक टक्के इतका होता असंही Nirmala Sitharaman म्हणाल्या. पुढे त्यांनी असंही सांगितलं की विशेष म्हणजे अन्नपदार्थांची महागाई जूनमध्ये ऋण एक पूर्णांक सहा टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे, जी जानेवारी दोन हजार एकोणीस नंतरची सर्वात निच्चांकी पातळीवर ही महागाईची टक्केवारी असल्याचं त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये स्पष्ट केलंय. ग्रामीण भागात रोजगाराच्या संधी निर्माण करण्यासाठी अर्थसंकल्पात दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ग्रामीण समृद्धी आणि सक्षमता हा कार्यक्रम सुद्धा जाहीर करण्यात आल्याचं केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी सांगितलं. त्यासोबतच यामध्ये महिला, तरुण, अल्पभूधारक शेतकरी हे केंद्रस्थानी असतील असाही दावा त्यांनी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी केलेला आहे. त्यामुळं केंद्र सरकारच्या प्रयत्नांमुळे पंधरा वर्षांहून अधिक वयाच्या व्यक्तींमधील राष्ट्रीय berojgari ही दोन हजार तेवीस चोवीसच्या मध्ये केवळ तीन पूर्णांक दोन टक्के राहिल्याचं अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी त्यांच्या उत्तरात सांगितलंय. एकूणच काय तर सगळं गोड गुलाबी चित्र त्यांनी त्यांच्या उत्तरामध्ये रंगवलंय, पण वास्तवात मात्र एकीकडे शेतमालाचे दर पडत असताना दुसरीकडे ग्रामीण भागात berojgari ही मोठ्या प्रमाणात वाढू लागलेली आहे आणि या ग्रामीण भागातील बेरोजगारांना रोजगार काहीतरी मिळेल अशी आशा असतानाही केंद्र सरकारचे प्रयत्न हे अर्थातच अपुरे पडतायत. त्यामुळे आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याकडे जर का आपण बघितलं तर महाराष्ट्रासह देशातही ग्रामीण भागात बेरोजगारीचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आता मूळ मुद्दा असा आहे की हे महागाई तर एकीकडे कमी करण्यात येते आहे, पण शेतकऱ्यांचं उत्पन्न हे घटतंय आणि मग शेती आतबट्ट्याची थरटे किंवा त्याची वाताहात ही शेतीची सुरू आहे. बेरोजगार तरुणांची संख्या ही मोठ्या प्रमाणात निर्माण होते. तर हे सगळं का होतंय? तर मूळ मुद्दा आहे की धोरणाच्या पातळीवरती ठोस उपाययोजना ह्या केल्या जात नाहीयेत. एकीकडे उत्पन्न घटत असताना दुसरीकडे उत्पादन खर्च मात्र शेतकऱ्यांचा वाढत चाललेला आहे. म्हणजे आता आपण जर का कृषी निविष्ठांमधले बियाणे असतील, खतं असतील, अवजार असतील, जे काही असेल ते खरेदी करायचं असेल तर शेतकऱ्यांना त्यासाठी जास्तीचे पैसे हे मोजावे लागतात. म्हणजेच उत्पादन खर्च हा वाढलेला आहे, परंतु उत्पन्नाची कुठल्याही पातळीवरती हमी ही शेतकऱ्यांना राहिलेली नाही आहे आणि या पेचात शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावरती आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या ही अर्थातच देशात आणि राज्यातही मोठ्या प्रमाणात वाढू लागलेल्या आहेत. हे सगळे प्रश्न असतानाच केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman मात्र स्वतःची पाठ ही थोपटून घेत आहेत. अर्थात यामध्ये बळी दिला जातोय तो शेतकऱ्यांच्या हिताचा. शेतकऱ्यांचं हित यामध्ये साधलं जात नाही. त्यामुळं महागाई जरी नियंत्रणात राहिली तरी शेतकऱ्यांना त्या महागाईचा लाभ हा मिळत नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी कारणीभूत काय आहे तर केंद्र सरकारची जी काही धोरणं आहेत ज्या पद्धतीनं ती राबवली जातात का तर शहरी भागातील जो काही मध्यमवर्ग आहे त्याची ओरड होऊ नये यासाठी महागाई नियंत्रणात ठेवून शेतकऱ्यांच्या शेतमालाचे दर पाडण्याचा खेळ हा खेळलाच जातोय आणि त्यातनं ही जी काही आकडेवारी आहे महागाईची ती तिचा टक्का किंवा तिचा दर हा कमी करण्याचा प्रयत्न केंद्र सरकारकडून चालू असल्याचं अप्रत्यक्षरित्या कबूलच केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि त्यामुळंच हा महागाईचा खेळ नुसता आकड्यांचा नाही आहे तर याच्यामध्ये शेतकऱ्यांचं सुद्धा अहित होतंय हेही आपण स्पष्टपणे समजून घेतलं पाहिजे. केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांच्या उत्तरामध्ये जे काही दावे करण्यात आले त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? शेतकरी महागाईमुळं त्रस्त झालेला आहे का? आणि महागाईमुळे त्रस्त होत असताना त्याला उत्पन्नाची हमी केंद्र सरकारच्या धोरणांमुळेच राहिलेली नाही का? तुमचं जी काही मत असेल, प्रतिक्रिया असेल ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.